विनायक राऊतांना जाऊन विचारा की येत्या वीस जू वीस मेला जे मतदान होणार आहे त्या दिवशी उद्धव ठाकरे कोणाला मतदान करणार आहेत. की बाळासाहेबांनी सतत म्हटलं होतं की काँग्रेस बरोबर जाण्यापेक्षा मी माझा पक्ष बंद बंद करीन, त्याच काँग्रेसला उद्धव ठाकरे वीस तारखेला मतदान करणार आहेत. आता सांगा कोण तळी उचलतोय? की विनायक राऊतांनी एकदा त्यांचा साहेब कोणाची तळी उचलतो हे जर वीस मेला जाऊन मतदार केंद्रात पाहिलं तर त्यांना नक्की कळेल की तळी कोण वाहत होता.
आपण गेले दोन दिवस या पाहतोय आम्ही कणकवलीमध्ये फिरताय, राज ठाकरेंची उद्या सभा होणार आहे. कशा पद्धतीची ही सभा असेल आणि कशा पद्धतीने आपण तयारी करतो?
आमची जोरदार तयारी चालू आहे. तुम्ही जर बघाल तर मागील आठ दिवसापासून सभा जाहीर झाल्यापासून आमचे सर्वच महाराष्ट्र सैनिक असतील, इथले आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, पूर्ण ताकदीने काम करतात. आणि उद्याची सभा ज्या वेळेला होईल त्यावेळेला तुम्हाला कळेल आजची सभा आणि उद्याची सभा यातला फरक, खरा आणि खोटा, ओरिजिनल आणि डुप्लिकेट यातला फरक तुम्हाला कळेल. सो मला असं वाटतं की आम्ही आमची तयारी जोरदार केलेली आहे. संपूर्ण कोकणाला सन्माननीय राजसाहेबांना ऐकायचं आहे. मागील अनेक वर्ष उद्धव ठाकरेंकडे ही ती सत्ता, इथली सत्ता आहे, त्यांचेच खासदार, त्यांचेच आमदार हे अनेक वर्षापासून आहेत, तरीसुद्धा कोकणाचा विकास झाला नाही. आज कोकणातनं जर तुम्ही मुंबईला जाल तर आत्तापर्यंत हजारो लोकांचा रस्त्यात ॲक्सिडेंट होऊन मृत्यू झालेला आहे. आजही कोकणाचा एवढा मोठा समुद्र किनारा असलेला कोकण आजही विकासापासून दुर्लक्षित आहे. तर याच्यावरनं तुम्हाला कळतो की उद्धव ठाकरेंनी कोकणाला काय दिलं. सन्माननीय राजसाहेब पुढच्या दहा वर्षात कोकणाला काय देतील हे नक्की मांडतील आणि मला वाटतं हा विजन असेल. सो आमचा नेता हा विजन असलेला नेता आहे. फक्त सतत मतदान मतदानापुरती कोकणी माणसाचा वापर करायचा आणि भावनिक आवाहन करायचा यातला नसून प्रॅक्टिकली विकास कशा प्रकारे करता येईल कोकणाचा याच्यावर सन्माननीय राजसाहेब मला वाटतं मार्गदर्शन करतील.
उद्याच्या राज ठाकरेंच्या सभेवर महाविकास आघाडीचे उमेदवार खा खासदार विनायक राऊत यांनी एक टीका केली आहे. ते म्हणाले स्वतःचा पक्ष वाढवण्यापेक्षा ते दुसऱ्यांची तळी उचलत आहेत, त्यांची दखल घेण्याची आम्हाला गरज आहे.
विनायक राऊतांना जाऊन विचारा की येत्या वीस जू वीस मेला जे मतदान होणार आहे त्या दिवशी उद्धव ठाकरे कोणाला मतदान करणार आहेत. त्यांनी ते जिथे उभे आहेत तिथे त्यांनी त्यांचा उमेदवार का नाही दिला? नामुष्की ही आहे की बाळासाहेबांनी सतत म्हटलं होतं की काँग्रेस बरोबर जाण्यापेक्षा मी माझा पक्ष बंद बंद करीन, त्याच काँग्रेसला उद्धव ठाकरे वीस तारखेला मतदान करणार आहेत. आता सांगा कोण तळी उचलतोय? सन्माननीय राजसाहेबांनी एक भूमिका मांडली. आम्ही काय तुमच्यासारखा मुख्यमंत्री अडीच वर्ष पाहिजे, अडीच वर्ष नको, याच्यावरनं आम्ही काय आमचा पाठिंबा नाही दिलाय का ह्याला? आमचा पाठिंबा हा विकासाला आहे. आमचा पाठिंबा देशाला ऑप्शन दिसत नाहीये म्हणून मोदी साहेबांना आहे. सो मला असं वाटतं की विनायक राऊतांनी एकदा त्यांचा साहेब कोणाची तळी उचलतो हे जर वीस मेला जाऊन मतदार केंद्रात पाहिलं तर त्यांना नक्की कळेल की तळी कोण वाहत होता.
अविनाश जाधवांवर सुद्धा विनायक राऊत यांनी सकाळी आम्ही घेतलेल्या एका मुलाखतीत टीका केली आहे की अविनाश जाधवांनी आपली वैचारिक पातळी राजकीय उंची तपासावी असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की माझी उंची मला माहिती आहे, विनायक राऊतांनी एकदा त्यांची उंची जाहीर करावी. हां, ज्या माणसाने आपला उमेदवारच दिला नाही, त्या माणसावर सतत बोलून तुम्ही तुमची कुठली उंची दाखवताय? राजसाहेबांनी उमेदवार दिला नाही, राजसाहेबांनी विनायक राऊताचं कुठे नाव घेतलं नाही, नावही घेत नाहीत, बरोबर आहे. उद्धव ठाकरेंचं कुठे नाव घेतलं नाही. तुम्ही तुमची वैचारिक पातळी का सोडलीत मग? सो तुम्ही सुरुवात केलीत, शेवट आम्ही करणार. शेवटी बाळासाहेबांच्या पटरीत वाढलेले राजसाहेब आणि राजसाहेबांच्या पटरीत वाढलेले आम्ही, आम्ही हे कारेला आरेला कारेच करणार. तुमच्यासारखी रात्रीची भिंत चाचपडणार नाही. ठीक आहे.
तर हे होते.